मराठा आरक्षण आणि ॲट्रॉसिटी ॲट्रॉसिटीसाठी राज्य सरकारनं स्वतंत्र अधिवेशन बोलवावं आणि त्यात चर्चा करून निर्णय घ्यावा अशी भूमिका शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी घेतली आहे. तर पाकिस्तानला जशास तसं उत्तर द्या अशी मागणीही त्यांनी केली आहे. त्या शिवसेना भवनात आयोजित पत्रकार परिषदेत बोलत होते. यावेळी रत्नागिरीतील राणे समर्थक आणि काँग्रेस जिल्हा महिला आघाडीच्या प्रमुख मंजिरी साळवी यांनी शिवसेनेत प्रवेश केलाय. पाकिस्तान ज्या पद्धतीनं भारताला वागवतोय त्याच पद्धतीची वागणूक पाकिस्तानला देण्याची वेळ आली आहे असं सांगायला देखील उद्धव ठाकरे विसरले नाहीयेत. याशिवाय युद्ध देशासाठी व्हावं, निवडणुकीसाठी नाही असं म्हणत त्यांनी मोदी सरकारला टोलाही लगावलाय.
पठाणकोटचा हल्ला झाला त्यावेळेला आपण गाफील होतो, यावेळेला हल्ला झाला उरीमध्ये त्यावेळेला ते बरोबर ती ड्युटी चेंज होतानाच्या वेळेवरती हल्ला झालेला आहे. म्हणजे आणि बरं ह्याच्यामध्ये आणखीन गंभीर असं की काही म्हणजे मी वृत्तपत्रातनं आणि तुमच्या चॅनलच्या माध्यमातून जे पाहिलं आणि वाचलं की या हल्ल्याची पूर्वसूचना मिळाली होती अशी माहिती त्यातनं बाहेर आलेली आहे. म्हणजे सूचना मिळाल्यानंतर नेमका गाफीलपणा आणि गलथानपणा केला कोणी? बघा, मी मी एक काहीतरी पाहिजे तर वेडगळ तुलना करतो. आपण आपल्याकडे विधिमंडळाचं अधिवेशन असलं की आदल्या दिवशी सरकारी चहापानावरती बहिष्कार टाकतो, पण पाकिस्तानचा चहा आवर्जून जाऊन पितो. युद्ध व्हायचं असेल तर ते देशासाठी झालं पाहिजे, निवडणुकीसाठी नाही. मराठा आरक्षण, ॲट्रॉसिटी याच्यावरती एक दिवसाचं एक विधिमंडळाचं अधिवेशन बोलून सर्व नेत्यांना तिकडे फ्लोअरवरती बोलायला भाग पाडा, कारण नाहीतर होतंय असं की बाहेर बोलल्यानंतर अंगलट आल्यानंतर तेच नेते मागे फिरतात. म्हणून कालचूर आम्ही आग्रलेखात म्हटलेलं की पवार साहेबांनी लोकसभेत भूमिका मांडावी आणि त्यांच्या सर्व पक्षाच्या नेत्यांनी काँग्रेसच्या, मग आम्ही सुद्धा आलो त्याच्यामध्ये, विधिमंडळात भूमिका मांडावी.